Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा या ठिकाणी कामिका एकादशी निमित्तानं शहरामधील मुलींच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थिनींनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठल रुक्मिणीसह विविध संतांच्या वेशभूषा साकारत ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात शहरामधनं दिंडी काढत रिंगण सादर केलंय. कामिका एकादशी निमित्त बुधवारी शहरामध्ये मोठा यात्रा उत्सव होतो आणि त्या पार्श्वभूमीवर शाळेच्या वतीनं दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सुमारे दोनशे चाळीस विद्यार्थिनी वेशभूषा करत सहभागी झाल्या आहेत. यामध्ये विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, संत तुकाराम महाराज, जनाबाई तसेच वारकरी वेशभूषा करत दिंडीमध्ये सहभाग घेतला. शाळेपासून निघालेली ही दिंडी मोहिनीराज मंदिर, नगरपंचायत चौक इथून संत ज्ञानेश्वर मंदिरामध्ये गेली. दरम्यान नगरपंचायत चौकात या बालवारकऱ्यांनी रिंगण सादर केलंय. संत ज्ञानेश्वर मंदिर या ठिकाणी गेल्यानंतर विद्यार्थिनी आणि शिक्षिकांनी फुगडी खेळून रिंगण सादर केलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.